अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलवर. आता ठरलं आहे तुमचं सगळ्यांचे जे काही अनुभव माझ्यापर्यंत येत आहे ते मी जास्तीत जास्त टाकण्याचा प्रयत्न करेल आणि प्रयत्न करेल असं म्हटलं आहे, ते नक्कीच प्रयत्न करेल. असा सुंदर असा स्वामी अनुभव तुमच्यासोबत घेऊन आलेलो आहे. अनुभवाचे नाव सांगणार नाही, पण महाराजांमुळे खूप व्यसनदायी असलेले दादा, त्यांना सगळे व्यसन होतं. अशा व्यसनधीन माणसांच्या आयुष्यात जेव्हा महाराज आले तेव्हा त्याचं आयुष्य कसं बदलल ते मी तुम्हाला आजच्या अनुभवामध्ये सांगणार आहे. सगळं डिटेल काही सांगत नाही, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. नुसार कोणीही जन्मात व्यांग देऊन येत नाही. काही ना काही अडचणी असतात, काही दुखावलेल्या, काही ना काही बिघडलेले असतात. त्यामुळे आपण त्या व्यसनाच्या आधी होऊन जातो. आता महाराज म्हटलं तर बऱ्याच लोकांना म्हणजे आज माझ्या स्वामी भक्त तरी व्हिडिओ बघत आहे, पण याच लोकांच्या घरात विरोध आहे महाराजांची सेवा करण्याचा. असा दादांचा पण सेम नियम झाला. त्यांचं लग्न चुकून एका चांगल्या स्वामी भक्तासोबत झाले. आता चुकून हा शब्द का वापरत असता, कारण तुम्हाला सांगते, दादा ना खूप जास्त व्यस्त होतो मध्ये सगळ्या गोष्टी व्यसन कुठली गोष्ट न अशी नव्हती, त्यांनी व्यसन होतं. पण म्हणतो ना की आहा देवाला काळजी असते की आपल्या आयुष्यात असं कुठलं तरी पाठवतो तेव्हा आयुष्य बदलून जातो. खूप चांगला होता एखाद्या तेवढे खरा, पण दादा काहीतरी पुण्यकर्म आहे. आई वडिलांची पुण्य जसे की इतक्या व्यसनामध्ये माणसांची त्यांनी लग्न केले आहे आणि त्यांना सगळं माहिती होतं की आपल्या नवऱ्याला व्यसन आहे, सगळे विसरून आहे. आपल्याला फक्त त्या काळी जर त्या दारावर होतो प्रेम त्याला आपण निस्वार्थपणे समोर अचानक समोरच्याकडून कुठलीही अपेक्षा नाही, फक्त माझं त्यांच्यावर प्रेम आहे आणि मला त्यांच्याशी लग्न करायचं आहे या भावनेने त्यांना दादाशी लग्न केले. त्यांना प्रेम वगैरे आयुष्यात काही माहीतच नव्हतं. फक्त व्यसनावर त्याचा खोल जास्त प्रेम होतं आणि एखादा हिरा त्यांना भेटला सारखाच झाला. सुरुवातीचे दिवस ती त्यांच्याशी बोलत होते, कुठल्यासोबत त्यांच्यासोबत नव्हतं, पण त्यांची सेवा चालू होती. त्यांची सेवा चालू होती आणि ताई महाराजांना वचन दिलं होतं की महाराज जेव्हा ज्यांच्या घरी समजलेले किंवा ह्या अशा व्यक्तीवर प्रेम आहे, त्याचे कुठल्याही प्रकारचं प्रेम नाही, हे खरे नातेसंबंध होतं. त्यांचं नातं होतं थोडं लांबचं नातं होतं, पण घरच्या विरोधात पत्करून आईने त्याला दंशच लग्न केलं आणि आयुष्य दादांचं. पण असा काही प्रकार घडला होता की एखाद्या व्यक्ती त्यांना सोडून गेली होती, त्यामुळे सगळ्या गोष्टींना त्यांना अतिशय जास्त प्रमाणात व्यसन लागून तो सगळ्या गोष्टीकडे ऑफ नाव पण मला सांगू शकत नाही अशी त्यांची ओळख होते. तर कायम फक्त महाराजांवर विश्वास ठेवला की बारात मला सोबत आहेत ना. त्यांनी महाराजांसमोर चिठ्ठ्या टाकल्या हो की नाही, त्यांना सांगितलं की महाराज मला कळू द्या की मी या माणसाचे लग्न करून 200 टाकलेल्या चिठ्ठ्यांमध्ये निघाला फोन, आता फोन निघाला म्हणजे काही दिवसात झाले. तिला वाटलं की आता तो निघाला आहे म्हणजे बिंदास आता आणि आता दादाशी लग्न करू शकते. लग्न केल्यावर असलेले संकट खूप भयानक होतं. दिवस कसे जाणार माहीत नव्हतं. फक्त होते प्रेम आणि होते ते महाराजांचा विश्वास, श्रद्धा. ताईने दादांशी लग्न केले. दोघांचं लय सोबत नव्हता, काहीच नव्हतं त्यांना. बायको तर ते आपुलकीशी नव्हते, प्रेम नव्हे तर फक्त रोज जायचं, खायचं प्यायचं, जे काय आपलं ज्यामध्ये जुगार वगैरे सगळ्या गोष्टी करायच्या आणि घ्यायचं हे चालू होतं. पण त्यांची जिद्द ठेवली होती. आपल्यासारखी महिला म्हणजे असं बोलू शकत नाही, पण काहीमध्ये तेवढी जिद्द होती. टायमाने गेल्या गेल्या दुसऱ्या दिवशी जिव्हाळा उतरले. त्याच दिवशी तैशवी लागले, कारण तिला माहीत होतं घरलं वातावरण खूप वाईट आहे. माझं जरी त्याचा प्रेम आहे पण त्याचे माझे कुठलाही प्रेम नाही, त्याला माझा कुठलाही इंटरेस्ट नाही. पण हो, मग त्याच्यामुळे माझ्या आणि माझ्या महाराजांना विश्वास आहे. या दोन शब्दांवर त्यांनी त्या दोघांचे लग्न केले. तर सगळं सुरळीत चालण्याचा प्रयत्न करतो. त्यात एक दिवस असा आला की ज्या दिवशी त्यांच्या हळदीच्या दुसऱ्या दिवसापासून त्यांची सेवा सुरू केली. आता वारंवार माहेरी जाणं परवडत नव्हतं, कारण मूळ करायला ताईंनी सांगितलं की मूळ करायला घरच्यांच्या सगळ्यात काय सारखी सारखी मूळ करायला जाऊया. आपल्यामध्ये पाच मूळ करायचे असतात, पण सांगितलेली सुद्धा केले. त्याच्यानंतर हळद भेटल्यावर दुसऱ्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरुवात केली आणि तारक मंत्राचे पाणी प्यायला सुरुवात केली होती. तो व्यक्ती असा होता की त्यांच्या बायकोकडे बघितलं खूप लांब होतो, पण हो मदतीला आल्या सासूबाई सासूबाई नकारत नाही. हा जो किरणमध्ये लेखनाच्या आयुष्यात आलेला आहे हा काहीतरी चांगलं घडेल त्यांच्यावर. हा म्हणजे त्या सासूबाईंनी सुनेला त्रास द्यायला ठरवलं की नाही, सॉरी त्रास देत आहे, सपोर्ट करायचा ठरवलं की नाही, आपण तुला मदत करतो, फक्त आईशी बोलायचं आहे, मला जेवायला द्यायला पाणीही. बिचारी ती माऊली म्हणजेच येईल. सकाळी उठून तारक मंत्राची सेवा करण्याच्या 108 दिवसांनी तारक मंत्र अभियंत्रण पाणी दादांना पहिले दिले. श्री स्वामी समर्थ.